तर आजची आपली रेसिपी असणार आहे झणझणीत गावरान पद्धतीने मटणाचा रस्सा. तर इथे अर्धा किलो मटण घेतलं आहे आणि त्याला चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार हळद लावलेली आहे आणि मटणाचा जो पांढरा भाग असतो तो बाजूला ठेवलेला आहे. आता आपण कुकरमध्ये याला शिजवून घेणार आहोत. तर गॅसवरती कुकर ठेवला आहे आणि थोडंसं तेल घेतलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपण साईडला काढून ठेवलेला मटणाचा पांढरा भाग म्हणजेच मांद तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर या पद्धतीने मांद तेलामध्ये तळून घेतल्यामुळे याला तेल सुटतं आणि मटणाचा रस्सासुद्धा चवीला छान होतो. तर इथे बघा, याला छान तळून घेतलेलं आहे. तर हे मांद एकदम व्यवस्थित तळून तयार झालेलं आहे. तर तळून घेतल्यानंतर हे फुलून अगदी दुप्पट झालेलं आहे. आता आपण यामध्ये शिल्लक राहिलेलं मटणसुद्धा ॲड करूयात. आता मटण घातल्यानंतर यालासुद्धा आपल्याला तेलावरती जवळजवळ 10 ते 15 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आता मटण घातल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि बारीक गॅसवरतीच झाकण ठेवून आपण याला जवळजवळ 15 ते 20 मिनिटांसाठी मंद गॅसवरती तेलावरतीच भाजून घेणार आहोत. तर मोठा गॅस ठेवायचा नाही, कारण याला पाणी सुटलं नाही तर हे मटण करपू शकतं. एकदम लो गॅसवरती हलक्या हाताने झाकण ठेवून याला 15 मिनिटांसाठी आपण वाफवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. तर 15 मिनिटांमध्ये याला छान तेलही सुटलेलं आहे आणि कुकरला हे कुठेही चिकटलेलं नाही. तर या पद्धतीने किमान 15 ते 20 मिनिटांसाठी मटण आपल्याला नेहमीच तेलावरती आणि अंगच्या पाण्यामध्येच वाफवून घ्यायचं आहे. यामुळे हे चवीला छान तयार होतं. आता 15 ते 20 मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना नेहमीच एकदम व्यवस्थित गरम करून टाकायचं आहे. थंड पाणी वापरायचं नाही, कारण यामुळे याची चव जी आहे ती बिघडू शकते. आता पाणी घातल्यानंतर कुकरचं झाकण बंद करून किमान 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. कधी कधी आपल्याला 4 ऐवजी 5 शिट्ट्याही घ्याव्या लागतात. आता आपण मटनचा रस्सा तयार करण्यासाठी मसाला बनवणार आहोत. तर इथे बघा, एक मोठ्या आकाराचा कांदा मी चिरून घेतलेला आहे. कांद्यासोबतच मसाला तयार करण्यासाठी आपल्याला थोडंसं आलं आणि भरपूर लसूण लागणार आहे. तर इथे बघा, आल्याचे 3 तुकडे घेतलेले आहेत. सोबतच जवळजवळ 15 ते 20 एवढ्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर मटणाचा रस्सा चवीला छान व्हावा यासाठी लसूण थोडा जास्त टाकायचा आहे. आता याला मी भाजून घेणार आहे. तर मसाला भाजेपर्यंत आणि थंड होईपर्यंत आपण इथे बघू शकता याच्या मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि हे मटण एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. तर शिजवून घेतलेलं हे मटण आपण साईडला ठेवूयात आणि यासाठी मसाला बारीक करून घेऊयात. तर घेतलेला कांदा, आलं आणि लसूण भाजून घेतलेला आहे आणि त्याला पूर्ण थंडसुद्धा करून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं खोबरं घातलेलं आहे. तर खोबऱ्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. तर हे खोबरं मी अगोदरच हलक्या रंगावरती भाजून एका डब्यामध्ये बारीक करून ठेवलेलं होतं. त्यापैकी 4 चमचे खोबरं मी इथे घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेला कांदा, आलं आणि लसूणसुद्धा घालूयात. सोबतच आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. तर यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालून हा मसाला सुरुवातीला पाणी न टाकताच मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. पण आपल्याला मटणचा रस्सा तयार करताना मसाला एकदम बारीक वाटायचा आहे. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून हा मसाला पुन्हा एकदा मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट तयार होईपर्यंत वाटून घेऊयात. तर मटणचा रस्सा तयार करताना मसाला जेवढा बारीक केलेला असेल तेवढा रस्सा छान मिळून येतो. तर हा मसाला पाणी घालून मी एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता इथे बघू शकता 2 काळी मिरी, 2 लवंगा आणि थोडीशी दालचिनी मी घेतलेली आहे. सोबतच तुम्हाला यामध्ये आणखी काही खडे मसाले ॲड करायचे असतील तर करू शकता. आता इथे आपण एका वाटीमध्ये आवडीनुसार लाल तिखट घेऊयात. तर हा घरगुती मसाला आहे. तर 4 चमचे एवढा मसाला मी इथे घेतलेला आहे. तर तिखटाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. आता आपण फोडणी करूयात. तर गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तर मटणाचा रस्सा तयार करताना तेल आपल्याला थोडंसं जास्त ठेवावं लागतं, तेव्हाच रस्सा छान तरीदार तयार होतो. आता आपण काढून घेतलेले खडे मसाले सुरुवातीला तेलामध्ये घातलेले आहेत आणि त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलेला मसाला घातलेला आहे. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती एकसारखा हलवत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर संपूर्ण मसाला इथे मी तेलामध्ये काढून घेतलेला आहे आणि याला आता तेल सुटेपर्यंत या तेलावरती परतून घेणार आहे. तर हा मसाला भाजण्यासाठी आपल्याला फार वेळ लागत नाही, कारण या अगोदरच आपण खोबरं आणि कांदासुद्धा भाजूनच बारीक करून घेतलेला आहे. भाजून घेतलेले साहित्य असल्यामुळे हा मसाला पटकन भाजला जातो आणि याला तेलही अगदी लवकर सुटतं.
तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा मसाला एकसारखा हलवत मी 2 ते 3 मिनिटांमध्येच भाजून घेतलेला आहे. तर 2 ते 3 मिनिटांमध्येच मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण मोजून घेतलेलं लाल तिखट ॲड करूयात. तर इथे हा मसाला भाजून तयार झालेला आहे. आता लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट घातल्यानंतर याला आपण पुन्हा तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. तर मसाला भाजताना तो करपू नये यासाठी यामध्ये आपण 1 चमचा मटन सूप ॲड करूयात. यामुळे मसाला व्यवस्थित भाजला जाईल आणि भाजताना तो जास्त करपणार नाही. तर एक एक चमचा मटन सूप या मसाल्यामध्ये मी घातलेला आहे आणि याला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा मसाला एकदम व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. त्याला तेलही अगदी छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेलं मटण घालून व्यवस्थित मिक्स करूयात. तर इथे मी मटण आणि हा मसाला एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्हाला सुक्कं मटण बनवायचं असेल तर सेम हीच पद्धत आणि हाच मसाला तयार करून तुम्ही या पद्धतीने चमचमीत सुक्कं मटण तयार करू शकता. त्यामध्ये आता मी गरम पाणी घालणार आहे, कारण याचा मला रस्सा तयार करायचा आहे, म्हणून यामध्ये आता आवडीनुसार पाणी ॲड करूयात. तर पाणी घालत असताना गरम पाणी घालायचं आहे, इथे सुद्धा आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही. आता घातलेलं पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम चमचमीत असा रस्सा इथे तयार झालेला आहे. तर याला मी आणखी थोडंसं पातळ करणार आहे, म्हणून यामध्ये आणखी गरम पाणी मी ॲड करणार आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. तर चपातीसोबत या पद्धतीचा मसाला तुम्ही तयार करू शकता, पण भाकरीसोबत जर रस्सा तयार करायचा असेल तर यामध्ये आपल्याला आणखी थोडंसं पाणी घालावं लागेल. तर माझ्या अंदाजानुसार यामध्ये मी आवडीनुसार पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे एकदम गावरान पद्धतीने झणझणीत असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तर हा मटण रस्सा बनवण्याची सांगलीकरांची पद्धत आहे. तर सांगली भागामध्ये या पद्धतीने मटणाचा रस्सा तयार केला जातो. तर तयार झालेल्या रश्श्यामध्ये तुम्हाला टाकायची असेल तर सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.